हा विजय कोल्हापूरच्या स्वाभिमानी जनतेचा आहे, महायुतीच्या पदाधिकाऱ्यांचा, आमच्या सर्व शिवसैनिकांचा, महिला आघाडी असेल, युवा सेना असेल, त्यांचा सगळ्यांचा विजय म्हणत आहे मी. आणि माझे आई वडील आणि साहेबांचे आई वडील त्यांच्या पुण्याईनं हा विजय झालेला आहे असं म्हणायला काय हरकत नाही. ज्यांनी टीका केली त्यांच्या नाकावर टिच्चून हा विजय झाला आहे असं म्हणायला काय हरकत नाही.
या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गुलालाची उधळण करण्यात येते, महिलांचा सहभाग देखील मोठ्या प्रमाणात दिसून येते. काय
लाडक्या बहिणीचा हा विजय असं म्हणायला काय हरकत नाही. या विजयाला पात्र लाडक्या बहिणीच आहेत काय, आणि आमची जनता, सर्व जनता स्वाभिमानी जनता काय. आणि मला एकच सांगायचं आहे की वादळात कोणी दिवा लागू शकत नाही, वादळात दिवा हा विझतो. हे
अरे उत्तरचा उत्तर, उत्तरचा उत्तर, अरे उत्तरचा उत्तर, अरे उत्तरचा उत्तर, अरे बघताय काय रागाने? हक करायचं नाही, हो करायचं नाही, अरे हक करायचं नाही, हो करायचं नाही. राजेश दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे राजेश दादा तुम आगे बढ़ो.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.